नमस्कार शेतकरी मित्रांनो, विधानसभा निवडणुका पा पडलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, भाजपच्या महायुती सरकारच्या जाहीरनाम्यामध्ये घोषणा केली होती की आम्ही शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू, सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देऊ आणि भावांतर योजना राबवू, वीस टक्के त्याला अनुदान देऊ आणि शेतकरी सन्मान निधी योजनेमध्ये पंधरा हजार रुपये एवढे देऊ आणि लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ प्रति महिना आणि पंचेचाळीस हजार गावामध्ये पाणंद रस्ते बनवू अशी घोषणा केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामधील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संपूर्ण कर्जमाफी. कारण शेतकरी मित्रांनो, भाजपच्या महायुती सरकारच्या जो जाहीरनामा होता त्यामध्ये उल्लेख होता आणि फ देवेंद्र फडणवीस यांनी भाषणामध्ये सांगितले की आम्ही शेतकऱ्यांची सरसकट संपूर्ण सातबारा कोरा करू, कोरा म्हणजे कोरा करू असे त्यांनी वाक्य वापरलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यांना महायुती सरकारला निवडून आणून त्यांचा मुख्यमंत्री असेल, सर्व युती सर असतील, त्यांचे सर्व आमदार निवडून दिले आहेत. तर त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी ही या सरकारला करावी लागणार आहे. त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, अन्य कोणी असेल, मुख्यमंत्री कोणी असो हो, आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही. आमची कर्जमाफी ही लवकरात लवकर हे पहिला सर्वात मुद्दा म्हणजे घोषणा जी आहे ती कर्जमाफीची करावी लागणार आहे. कारण शेतकऱ्यांचे जे जे मागील दहा वर्षामध्ये शेतमालाचे बाजारभाव जे आहे ते पाडण्याचे काम या सरकारने केले आणि शेतकऱ्यांचा रोष व्यक्त असतानाही शेतकऱ्यांनी कर्जमाफी करतो आणि विविध योजनेचा लाभ देतो. त्यासाठी शेतकऱ्यांनी याच्यावरती कल दाखवला आणि महायुतीचं सरकार निवडून आणलं. तर शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कर्जमाफी ही या सरकारला लवकरात लवकर निर्णय घ्यावा लागणार आहे. तो म्हणजे सरसकट असो, तीन लाख रुपये असो, कोणताही असो, कोणतेही मुख्यमंत्री असो, आम्हाला याच्याशी देणं घेणं नाही. ते आमची कर्जमाफी करा आणि सोयाबीनला जो तुम्ही सहा हजार रुपये भाव देणार आहात त्यासाठी लवकरात लवकर निर्णय घ्या आणि एम एस पी जे वीस टक्के एम एस पी देणार आहेत तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सोयाबीनला सध्या चार हजार रुपये भाव मिळत आहे. तर त्यासाठी खूप कमी किमतीमध्ये शेतकरी सध्या सोयाबीन विकत आहे आणि शेतकऱ्यांना सध्या सोयाबीन जे आहे ते घाट्यामध्ये विकत आहे, विकावं लागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हमी भावाशिवाय सोयाबीन विकायचं नाही, नाहीतर तुम्ही लॉसमध्ये येऊन आणखीन कर्जबाजारी व्हाल. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन हमी भावानं विकण्यासाठी तुम्ही लवकरात लवकर जे नाफेड जे खरेदी केंद्र आहे तिथे तेथे तुम्ही ऑनलाईन नोंदणी करू शकता. तर त्यासाठी आपल्याला एम एस पी मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला वीस टक्के जो वरचा एम एस पी आहे ते मिळण्या मिळवण्यासाठी आपल्याला सोयाबीन जे आहे ते नाफेडच्या माध्यमातून हमी भाव केंद्र येथेच विकावं लागणार आहे.
तर मित्रांनो, आपल्याला सहा हजार रुपये सोयाबीनचा भाव होणार आहे. त्यासाठी
चार हजार आठशे ब्याण्णव रुपये आणि वरची वीस टक्के एम एस पी म्हणजे नऊशे रुपये, वीस टक्क्याचे नऊशे रुपये होतात. त्याप्रमाणे आपल्याला पाच हजार आठशे रुपये एवढा हमी भाव एवढा मिळणार आहे आणि सरकारला एवढा द्यावा लागणार आहे, असा तो उल्लेख जो आहे तो महायुती सरकारचा जो जाहीरनामा होता त्यामध्ये उल्लेख आहे. त्यामुळे या शेत सरकारला एवढा हमी भाव द्यावाच लागणार आहे. तर पुढचा मुद्दा म्हणजे लाडक्या बहिणीला एकवीस रुपये तेही देतील आणि द्यावेच लागणार आहेत. आणि पुढचा मुद्दा म्हणजे जो महत्त्वाचा आहे, म शेतकऱ्यासाठी पंधरा हजार रुपये सन्मान निधी योजनेमधून देऊ, तर तेही लवकरात लवकर निर्णय घेण्यात येणार आहे. तर त्यासाठी जो आहे तो पुढील अर्थसंकल्प जो आहे त्यामध्येच हा निर्णय घेता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या माहितीसह तुर्तास धन्यवाद.